नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि नवीन vlog मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी चाललो आहे डॉल हाऊस बनवण्यासाठी. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आपलं अर्ध डॉल हाऊस बनवून झालेलं आहे आणि आता बाकीचं मी चालू करतोय. तर चला मग बघा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बघू शकता इथं कागद लावून घेतला आहे थोडा आणि इथं ही बघा इथं गॅलरी ठेवलेली आहे, तशीच सेम गॅलरी खाली पण ठेवलेली आहे आणि इथं पण कागद लावून झालेलं आहे. आणि ह्या इथं ह्या ठिकाणी इथं पायऱ्या येणार आहेत. बाकी थोडाफार कागद लावायचा बाकी आहे आणि बाकी थोडंफार लावून झालेलं आहे. नंतर आपण इथल्या टॉप बसवणार आहे. तर मित्रांनो तुम्ही बघितलं की आपलं थोडंफार काम झालेलं आहे. तर मित्रांनो आताची जी डिझाईन आहे तर मी तुम्हाला फोटो दाखवतो. बघा हा फोटो आहे. तर अशा प्रकारे डिझाईन बनवणार आहे. कारण काय झालं की मयंकची आई म्हणाली की मयंकसाठी तुम्ही अशा प्रकारे डिझाईन बनवा की तो पहिला होता तो तनूसाठी झाला म्हणजे मुलीसाठी, आणि दुसरा आहे तो मयंकसाठी बनवा, म्हणजे मयंकसाठी जरा वेगळा वाटला पाहिजे. मग त्यांनी मला ही डिझाईन पाठवली. आता त्याच प्रकारे जशी डिझाईन आहे तसंच मी तो बनवतो आहे. त्याला गॅलरी बघा बाहेर दाखवले आहेत, गॅलरी पण आहेत, खाली सीडी आहे, वरती सीडी आहे. तर त्याच प्रकारे बनवणार आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी काय केलं आहे तुम्ही बघू शकता, हे बघा हे हे जे स्टिकर आहेत तर त्यांनी स्टिकर घेऊन ठेवले आहेत, बॅटमॅन, स्पायडरमॅन असे स्टिकर पण घेऊन ठेवले आहेत की नंतर झाल्यानंतर ते स्टिकर लावणार आहे त्याच्यावरती. तर अशा प्रकारे याची डिझाईन आहे. चला मग आता आपण पुढचं काम उद्याच्या vlog मध्ये बघा. तर आजचा vlog कसा वाटला हे नक्की सांगा. भेटूया पुढच्या vlog मध्ये, तोपर्यंत धन्यवाद, thank you.